पहिला पाऊस पडतो आणि तो मातीचा वास असतो ना, आहा! म्हणजे क्रेविंग होतं, असं वाटतं खावी ती. तिकडून तो तिला हग करतोय. म्हणजे मी असं लिटरली स्वतःला असं फील करत होते की यार मला तरी असं एक सीन करायचं आहे, असं स्वतःला फील करायचं असं. अचानक अचानक म्हणजे असं ना पूर आला आणि आम्हाला माहीतच नव्हतं की तिथे पूर आलेला आहे. आणि त्यावेळेसची गोष्ट अशी होती की मला ना कुठल्याही गोष्टी असो तर रिस्क घ्यायला फार आवडते. पावसाळा नसेल ना तर माणसाचे त्याशिवाय तो एक जगू शकत नाही. आपण म्हणतो ना ऑक्सिजन जसा महत्त्वाचा असतो तसं ऋतूंमध्ये पावसाळा मला फार महत्त्वाचा वाटतो. 24 तास कोणालाही म्हण की जेवणाच्या ऐवजी वडापाव खाल का, तर कोणी नाही म्हणणारच नाही, कारण वडापावप्रती सगळ्यांनाच प्रेम आहे. काही चांगलं होणार असेल तर अचानक वीज कडकडते असं, म्हणजे मी असे लॉजिक्स लावत असते वेगवेगळे वेगवेगळे. मला असं आवडतं रमायला पावसात.
हाय, नमस्कार. मी Sagarika Sawant आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. बाहेर छान पाऊस पडतोय आणि आता माझ्याबरोबर एक गोड अभिनेत्री आहे आणि ती म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी सई आपल्यासोबत आहे. हॅलो सई, कशी आहेस?
हॅलो, मस्त मजेत. तू कशी आहेस?
अगदी मजेत. बरं, आता छान पाऊस पडतोय. पाऊस म्हटलं की सगळ्यात पहिले डोळ्यासमोर काय येतं?
निसर्ग. <laughs> खरं तर निसर्गाची मजा ही पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये असते आणि सर्वात आधी तर पावसाळा ऑफकोर्स. सो जेव्हा पहिला पाऊस पडतो आणि तो मातीचा वास असतो ना, आहा! म्हणजे क्रेविंग होतं, असं वाटतं खावी ती, वास तो चाखावा, असं लक्षात ठेवावं असं मला होतं खूप. पावसाळा माझा फेवरेट आहे.
पावसात आतापर्यंत किती वेळा छत्री हरवली आहेस?
छत्री पावसाळा असल्यावरच हरवली असं नाही, मी अशी हरवते. म्हणजे <laughs> कधी उन्हाळा असेल, काही असेल, काही रिझन असेल किंवा असं मम्मी कधी घेऊन गेली आहे छत्री काही कामासाठी, तर मी विसरण्याची, मला फक्त छत्री विसरण्याची सवय. सो मी रेनकोट कॅरी करते.
पण ह्याच्यामुळे कधी कोणाचा ओरडा खाल्लायस का?
आईचा फार ओरडा खाल्ला आहे आणि मला सवय म्हणजे स्वतःची छत्री ना माझी कधीच नसते, म्हणजे मी नेहमी दुसऱ्यांच्या छत्र्या वापरल्यात. मला नाही आठवत मी आजतागायत स्वतःसाठी कधी छत्री घेतली, कधीच नाही. मग आईची असेल, बहिणीची असेल किंवा एखाद्या मित्रमैत्रिणीची, त्यांच्या घेऊन यायच्या आणि त्या हरवायच्या. हे होतं.
पावसाळ्यात कोणतं स्ट्रीट फूड प्रेफर करशील?
वडापाव ऑफकोर्स माझा खूप फेवरेट आहे. मग तो कुठलाही असू दे, असं काही नाही आहे की मला स्पेसिफिक ठिकाणाचाच आवडतो. मी स्वतः बनवून पण खाते. जर अशी मला क्रेविंग झालं की आता नाही आपल्याला बाहेर जाता येते, तर मस्त भजी बनवायची, वडापाव बनवायचा आणि खायचं.
अरे वा, खूप छान. मग सेटवर कधी अशी ट्रीट दिली आहेस का सगळ्यांना?
वडापावची तर ट्रीट नाही दिलेली आहे मी, पण बऱ्याचदा मी असं वेगळं काही बनवलं म्हणजे घरी, तर मी ऑफकोर्स सगळ्यांसाठी घेऊन येते. मग मासवडी असेल, फणसाची भाजी असेल, जे काही बनवेल ते घेऊन येते मी असं.
सेटवर वडापाव प्रेमी कोण आहेत?
मला असं वाटतं की वडापाव प्रेमी म्हणण्यापेक्षा सगळेच वडापाव प्रेमी आहेत. म्हणजे तू 24 तास कोणालाही म्हण की जेवणाच्या ऐवजी वडापाव खाल का, तर कोणी नाही म्हणणारच नाही, कारण वडापावप्रती सगळ्यांनाच प्रेम आहे. आणि त्यात आता आपण मुंबईत राहतो तर मग विचारायलाच नको, सगळ्यांना आवडतो, खास करून मला.
मुंबई.
म्हणजे मी इतकी वडापाव प्रेमी आहे की मी सांगू नाही शकत. म्हणजे मला तुम्ही तिन्ही टाईम वडापाव जरी खायला दिला तरी खाईन.
पावसाळ्यात कुठे आणि कोणासोबत जायला तुला जास्त आवडेल?
जसं मी आता तुला म्हणाले, की मला निसर्गात फिरायला आवडतं. सो मग माथेरान असेल किंवा लोणावळा असेल, आपल्या जवळपासचेच मी स्पॉट सांगते, कारण आपल्याला लवकर जाता येतं. अशा ठिकाणाचा एन्जॉय. महाबळेश्वरला म्हणजे मी आधीची सीरियल करताना मी कंटिन्यू तिकडे असायचे पावसाळ्यात. हाफ डे मिळाला किंवा सुट्टी असेल तर महाबळेश्वर मी पूर्ण फिरली आहे. आणि घरी असेल तर मला तिथून लोणावळा खूप जवळ आहे, तर मी तिकडे खूप फिरायचे. आता सध्या मुंबईत आल्यापासून मला असं फारसं फिरायला नाही मिळत आहे. पण नक्की जवळपासचे इथे कन्हेरी वगैरे आहे, तर मला ते फिरायचं आहे आता. मी पावसाळ्यात नक्की जाईल बघायला.
बऱ्याचशा मूव्हीजमध्ये ना पावसातला एखादा रोमॅन्टिक सीन दाखवतात, तसं त्यात तुझा आवडता सीन कोणता?
तू आत्ता मी रिसेंट ना तू याच्या आधी एक गाणं ऐकत होते, सिद्धार्थ जाधव आणि सोनाली कुलकर्णीचं, ये ना जरा तू ये ना जरा. त्यांचं ते पावसातले ते क्षण आहे, ते साडी वगैरे अशी उडतीये, पाऊस येतोय, ती फील करतीये, तिकडून तो तिला हग करतोय. म्हणजे मी असं लिटरली स्वतःला असं फील करत होते, की यार मला तरी असं एक सीन करायचं आहे, असं स्वतःला फील करायचं असं. मला तसे सीन आवडतात, रोमॅन्टिक सीन पावसात.
छान. आणि मला सांग, पावसातली बेस्ट आणि वर्स्ट आठवण कोणती?
<laughs> बेस्ट आठवणी तर खूप आहे. म्हणजे शाळेतल्या असतील, कॉलेजमधल्या असतील, की पावसाळा लागला ना, तर बऱ्याचदा पुण्यात असेल किंवा काही ठिकाणी ना खूप गर्दी होते, ट्रॅफिक होतं आणि ना अशा वेळेस आपल्याला रिझन मिळतं, की अरे खूप पाऊस होता, मला यायलाच नाही जमलं. तर मी लिटरली सांगते, 10वी नंतर जेव्हा मी कॉलेज चेंज केलं, हुजूरपागाला होते मी, तर बऱ्याचदा असं व्हायचं मी कॉलेज बंक करायचे. पावसाळा लागला रे लागला, म्हणजे कारणं मिळायचे, अरे PMT आलीच नाही, बस नाही आली. मग मी शनिवार वाड्यात जाऊन बसायचे आणि टाईमपास करायचं खूप. <laughs> आणि वर्स्ट सांगता येईल तर खूप लहानपणीची गोष्ट आहे. माझी बहीण स्कूलमध्ये चालली होती आणि घरी आई आजारी होती, तर तिचं असं म्हणणं होतं की बहिणीला तू शाळेत सोडवायला जा. तर तेव्हा माझ्याकडे सायकल वगैरे असं काही नाही, चालत चालत आम्ही जायचो आणि सोडवायचं तिला. तर त्यावेळेस अचानक अचानक म्हणजे असं ना पूर आला आणि आम्हाला माहीतच नव्हतं की तिथे पूर आलेला आहे. मी इतकी म्हणजे मी माझ्या बहिणीला, ती माझ्यापेक्षा लहान असून पण मी खूप त्रास देते अजूनही. आणि त्यावेळेसची गोष्ट अशी होती की मला ना कुठल्याही गोष्टी असो तर रिस्क घ्यायला फार आवडते. आणि आता शाळेत तर सोडायचं आहे, दुसरा वे होता जाण्यासाठी, असं नव्हतं की दुसरा काही रस्ता नाही आहे. पण मी हटकून जिथे पूर आला, जिथे इथपर्यंत मांड्यान एवढं पाणी, मी तिथून घेऊन गेले होते तिला. आणि नंतर कळलं की बाजूने असा नाला आहे मोठा आणि अगदी नाल्याच्या कडेकडेने मी तिला घेऊन चाललेले होते. आणि इतकं म्हणजे ती इतकी मोठी रिस्क होती की माणसं आम्हाला बोलत होती की थांब, तिला मागे घेऊन ये. पण मी तो घाणेरडा प्रकार केला होता, तिला शेवटपर्यंत तिथून घेऊन गेले आणि <laughs> शाळेत सोडलं होतं. पण हे असं कधीच करू नका, मी चुकीचं वागले होते. सो ती वाईट गोष्ट आहे माझ्यासाठी, मी कधीच नाही करणार हे आणि केलं पण नाही आजपर्यंत असं.
अस्मिता म्हणून खूप मोठी रिस्क घेतली आहे ही तू.
हो, म्हणजे <laughs> मी खूप उद्योगी आहे प्रचंड.
<chuckles> बरं, जाता जाता पाऊस म्हणजे तुझ्या मते काय?
पाऊस म्हणजे माझ्यासाठी एक स्वच्छंदी वातावरण आहे. म्हणजे मन प्रसन्न राहतं माझं फार. आणि जेव्हा पावसाळा असतो आणि असं खिडकीसमोर ना, मी बऱ्याचदा अशी खिडकीत बसून असते आणि पाऊस चालू असतो, बाकीचे माणसं येता जाता, वाहनं चालू आहेत, घरं दिसत आहेत, लोकांच्या ते रिॲक्शन असतात ना अचानक पाऊस आल्यावर त्यांचं पळणं वगैरे, हे सगळं मी ऑब्झर्वेशन करत असते. आणि ते ऑब्झर्वेशन करताना ना आपण एक लाईफ कशी सफर करतोय आपली, त्याबद्दल मी नेहमी विचार करते. आणि नेहमी असे होते की पावसाळा नसेल ना तर माणसाचे कोणतेही ऋतू येऊ दे, त्याशिवाय तो एक जगू शकत नाही. आपण म्हणतो ना ऑक्सिजन जसा महत्त्वाचा असतो, तसं ऋतूंमध्ये पावसाळा मला फार महत्त्वाचा वाटतो आणि त्याचा आनंद मला असं वाटतं मी रोज घेते. घरी गेल्यावर असेल, सेटवर असेल, छान वाटतं एकंदरीत असं बघायला. ते ढग कडकडणं, विजा, म्हणजे असं इंट्युइशन्स येतात ना की काही चांगलं होणार असेल तर अचानक वीज कडकडते असं.
हो.
म्हणजे मी असे लॉजिक्स लावत असते वेगवेगळे वेगवेगळे. मला असं आवडतं रमायला पावसात. सो पावसाळा मला खूप आवडतो.
पाऊस म्हणजे एका प्रकारे रिबर्थच आहे आणि खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून, तुझ्याकडनं हे किस्से जाणून घ्यायला खूप छान वाटलं.
मला
Thank you so much आणि तुला मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
thank you, thank you so much.
Thank you.